एक अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेने मोठी खळबळ निर्माण झाल्याचे बघायला मिळतंय. भंडारा येथील जवाहर नगरच्या दारुगोळा निर्मिती कारखान्यात मोठा स्फोट झालाय. आयुध निर्माण कारखान्यात हा भीषण स्फोट झाल्याने खळबळ उडाली आहे. या स्फोटादरम्यान अत्यंत मोठा आवाज झाला. हैराण करणारे म्हणजे या स्फोटात जीवितहानी देखील झाली आहे. फॅक्टरीच्या आर के ब्रांच सेक्शनमध्ये हा स्फोट झाल्याची माहिती आहे. या स्फोटानंतरचे काही फोटो आणि व्हिडिओ पुढे आलेत. या फोटो आणि व्हिडिओवरून स्पष्ट होतंय की हा स्फोट किती भीषण आहे. स्फोटानंतर आग आणि पूर्ण धूर हवेत दिसतोय. मिळालेल्या माहितीनुसार ज्या इमारतीमध्ये हा स्फोट झालाय ती इमारत पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे. सध्या दारुगोळा निर्मिती कारखान्याचे मोठे अधिकारी, पोलीस अधिकारी आणि अग्निशमन दलाचे कर्मचारी हे घटनास्थळी पोहोचले आहेत. मदत कार्य देखील सुरू केल्याची माहिती आहे. प्राथमिक माहितीनुसार ज्यावेळी हा स्फोट झाला त्यावेळी या इमारतीमध्ये सात ते आठ कर्मचारी काम करत होते. विजय वडेट्टीवार यांनी नुकताच याबद्दल माहिती दिली आहे. विजय वडेट्टीवार यांनी म्हटले आहे की प्राथमिक माहितीनुसार या स्फोटात पाच जणांचा मृत्यू झालाय. मात्र अजून तरी ऑर्डनन्स फॅक्टरीकडून किंवा अधिकाऱ्यांकडून या स्फोटात किती जणांचा मृत्यू झाला हे सांगण्यात आले नाही. या स्फोटात तीन जण गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केल्याचीही माहिती आहे. स्फोट झालेल्या इमारतीमधील इतर कर्मचाऱ्यांचा शोध घेतला जात आहे. सध्या बचाव कार्य सुरू आहे. मात्र ज्या इमारतीमध्ये हा स्फोट झालाय ती पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे. मृतांचा आकडा वाढण्याची भीती देखील व्यक्त केली जात आहे. या स्फोटाची माहिती मिळताच लोकांनी दारुगोळा निर्मिती कारखान्याकडे धाव घेतली. अजून दारुगोळा निर्मिती कारखान्याच्या अधिकाऱ्यांकडून काही माहिती देण्यात आली नाही.